यशदादा साने त्यांना आपण बिनविरोधी म्हणून निवड केली पाहिजे त्यांची, कारण की ते सुद्धा करू शकतात हे.
ते सुद्धा करू शकतात नेतृत्व,
ते सुद्धा हे करू शकतात कामं, कारण की ते अर्ध्या रात्रीसुद्धा ते आम्हाला मदत येऊन करत होते. हो, बिनविरोधी, कारण आम्ही सहमत आहे, आम्ही मत देऊ शकतो त्यांना.
बिनविरोध दिलं पाहिजे.
लोकांचा तर त्याचा पाठिंबा त्याच्याकडे खूप आहे आणि त्याच्या वडिलांचं जे काम होतं ते त्यामुळे त्याची पुण्याई त्यांना लवकर भेटेलच पण त्याची.
खूप आहे. नागरिक म्हणून सगळे पाठीशी उभं राहतील त्यांच्या.
हो हो, नक्कीच राहतील.
खूप छान आहे त्यांची कामगिरी पण. खूप मोठ्या उत्सवाने सण पण साजरे करतात ते. सर्वांना सहकार्य पण करतात काही अडचणी असली तर. माझ्या मुलाला पण डेंगू झाला होता, त्यांनी फोन केला, त्यांच्या फोनावर ॲडमिट केलं होतं. मग आमच्या रूम मालकाने फोन केला होता तर.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपण पाहतोय की सगळीकडेच महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळून येते. सध्या आम्ही pimpri chinchwad शहरातील chikhali प्रभाग क्रमांक 1मध्ये आहोत. प्रभाग क्रमांक 1मध्ये तसं पाहिलं गेलं तर स्वर्गीय datta kaka sane यांनी chikhali येथील प्रभाग क्रमांक 1मधील नागरिकांशी जोडलेली नाळ आणि त्याच पद्धतीनं प्रभागातील केलेला विकास याच मुद्द्यावरती आम्ही सध्या या प्रभागामध्ये आहोत. सध्या आपण पाहतोय की स्वर्गीय datta kaka sane यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा yash sane यांनी देखील राजकारणामध्ये जे आहे ती उडी घेतली सध्या पाहायला मिळून येते. सध्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या पाहिलं तर आपण की प्रभाग क्रमांक 1मधून yash sane जे आहेत ते सध्या या प्रभाग क्रमांक 1मधून जे आहेत ते इच्छुक आहेत. या प्रभाग क्रमांक 1मधून देखील सध्या ते निवडणूक लढवणार आहेत. निवडणुकीच्या याच तोंडावरती या प्रभाग क्रमांक 1मधील नागरिकांची मतं आपण जाणून घेतोय. नेमकं या प्रभागामधून स्वर्गीय datta kaka sane यांच्या प्रभाग क्रमांक 1मधील झालेला विकास आणि त्याच मुद्द्यावरती स्वर्गीय datta kaka sane यांचा जो मुलगा आहे yash sane यांच्या पाठीशी येणाऱ्या ज्या काही स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवरती इथल्या प्रभाग क्रमांक 1मधील सगळे नागरिक आहेत त्याच्या पाठीशी उभा राहतील का? त्याच माध्यमातून प्रभाग क्रमांक 1मधून स्वर्गीय datta kaka sane यांचा जो मुलगा आहे yash sane याला बिनविरोध निवडणूक दिली पाहिजे का? या सर्व संदर्भात आपण प्रभाग क्रमांक 1मधून सध्या नागरिकांशी संवाद साधतोय, नागरिकांपर्यंत जातोय. शाळेच्या ठिकाणी सगळे पालक लोक या ठिकाणी आपल्या पाल्याला घेण्यासाठी थांबलेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये स्वर्गीय datta kaka sane यांचं कामकाज कशा पद्धतीने होतं हे सगळं जाणून घेण्यासाठी आपण नागरिकांपर्यंत आलोय. नागरिकांना काय वाटतंय फक्त आपण विचारणार. ताई, स्वर्गीय datta kaka sane यांना ओळखता?
हो, ओळखते.
त्यांचं कामकाज प्रभागात कशा पद्धतीने होतं, काय वाटतं?
छान होतं.
आता त्यांचा जो मुलगा आहे yash sane, ते सध्या आता इलेक्शनमध्ये उभा राहतोय, कसं पाहता मग त्याकडे तुम्ही? त्याला बिनविरोध दिलं पाहिजे?
हा, बिनविरोध दिला पाहिजे.
बिनविरोध दिलं पाहिजे.
हो.
खूप छान आहे त्यांची कामगिरी पण. खूप मोठ्या उत्सवाने सण पण साजरे करतात ते. साने चौकामध्ये आम्ही बघायला जातो, त्यांचे खूप सण पण छान छान असतात. ते सर्वांना सहकार्य पण करतात काही अडचणी असली तर. माझ्या मुलाला पण डेंगू झाला होता, त्यांनी फोन केला, त्यांच्या फोनावर ॲडमिट केलं होतं. मग आमच्या रूम मालकाने फोन केला होता तर त्यांच्यामुळे माझ्या पोराला पण ॲडमिट केलं होतं, त्यांना बेड भेटला होता. त्याच्यामुळे त्यांचं धन्यवाद, खूप आभार करते. खूप छान काम करतात.
मग यश सानेंना बिनविरोध दिलं पाहिजे की त्यांना.
हो.
सहमत आहे तुम्ही त्याला?
हां.
म्हणजे यश स्वर्गीय datta kaka sane यांना तीच भावपूर्ण श्रद्धांजली असेल.
हां.
आपण नागरिकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, तुम्ही देखील इथं नागरिक म्हणून राहताय, काय वाटतं तुम्हाला स्वर्गीय दत्तकाकांचं कामकाज कशा पद्धतीने होतं?
स्वर्गीय datta kaka सानेचं जे कामकाज होतं ते खूप छान होतं आणि आम्हाला खूप मदत केली त्यांनी. यशदादा साने त्यांना आपण बिनविरोधी म्हणून निवड केली पाहिजे त्यांची, कारण की ते सुद्धा करू शकतात हे.
ते सुद्धा करू शकतात नेतृत्व,
ते सुद्धा हे करू शकतात कामं, कारण की ते अर्ध्या रात्रीसुद्धा ते आम्हाला मदत येऊन करत होते की कुठली अडचण आली शाळेची वगैरे तर आम्हाला त्यांनी भरपूर काही मदत केली, त्यामुळे त्यांना निवडून येणे हे योग्य आहे. कारण हो, बिनविरोधी, कारण आम्ही सहमत आहे, आम्ही मत देऊ शकतो त्यांना.
बिनविरोध दिलं पाहिजे. बरोबर.
कारण की.
हे नागरिक आहेत माझ्यासोबत, आपण महिलांना विचारणार आहे आपण. काका, तुम्ही देखील इथं मुलाला घेऊन आलायत, स्वर्गीय datta kaka sane यांचं कामकाज कशा पद्धतीने होतं, काय वाटतं?
चांगलं होतं.
त्यांचा मुलगा सध्या आता निवडणुकीच्या रिंगणात आहे, मग त्याला बिनविरोध दिले पाहिजे का?
हा, चालेल.
बिनविरोध दिले पाहिजे.
हा, विनोद.
काय वाटतं तुम्हाला, तुम्हाला नागरिक म्हणून काय वाटतं, बिनविरोध दिले पाहिजे का मग?
नाही नाही, हा दिलं पाहिजे.
दिले पाहिजे. नागरिक आहेत, महिला आहेत त्या, आपण महिलांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. सध्या आता मुलं जे आहेत ते सध्या शाळेतून सुटलेत, आपल्या पाल्याला घेण्यासाठी या ठिकाणी सगळे नागरिक आलेत, आपण त्यांना विचारतोय. तुम्ही इथे राहता, काय वाटतं स्वर्गीय datta kaka sane यांचं कामकाज कशा पद्धतीने होतं?
हो. कामकाज चांगलं आहे त्यांचं, पहिल्यापासून त्यांचा इथं बरावकी दरारा आहे आणि त्यांच्या कामकाजाच्या बाबतीत बघितलं तर जेव्हा जाईल त्यांच्याकडे काही गोष्टी घेऊन तर त्याचा ते निपटारा लवकर लगेच करतात.
लगेच करतात. मग आता कसं पाहताय, त्यांचा जो मुलगा आहे yash sane, तो सध्या आता निवडणुकीच्या रिंगणात आहे, सगळीकडून त्याला कोंडी केली जाते, चला त्याला बिनविरोध दिलं पाहिजे का मग?
हो, लोकांचा तर त्याचा पाठिंबा त्याच्याकडे खूप आहे आणि त्याच्या वडिलांचं जे काम होतं ते त्यामुळे त्याची पुण्याई त्यांना लवकर भेटेलच पण त्याची.
खूप आहे, भेटेलच त्याला. नागरिक म्हणून सगळे पाठीशी उभं राहतील त्यांच्या.
हो हो, नक्कीच राहतील.
हे माझ्यासोबत अजून नागरिक आहेत, आपण त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका आहेत माझ्यासोबत. काका, तुम्ही इथे राहता?
मी आकुर्डीला राहतो.
आकुर्डीला राहता. तरी पण इथं स्वर्गीय datta kaka sane यांचं कामकाज तुम्ही पाहिलं असेल,
जेवढं माहितीतलं आहे मग चांगलंच काम होतं त्यांचं.
चांगलंच काम होतं. मग तुम्हाला काय वाटतं, निवडणुकीच्या रिंगणात त्यांचा जो मुलगा आहे yash sane, तो सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे, मग त्याला बिनविरोध दिलं पाहिजे का?
चांगलीच गोष्ट आहे ती.
चांगलीच गोष्ट आहे.
हो.
मी त्यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्यांच्या मुलाला ते तशा पद्धतीनं बिनविरोध म्हणून निवडणुकीत दिलंच पाहिजे त्यांना.
नाही आलं तर फारच छान छान आहे, चांगलंच आहे.
आलंच फार. स्वर्गीय datta kaka sane यांना ओळखत होता?
ओळखतो.
कामकाज कसं होतं त्यांचं?
चांगलं होतं.
चांगलं होतं. त्यांचा मुलगा सध्या आता इलेक्शनमध्ये, काय वाटतं तुम्हाला मग आता? स्वर्गीय datta kaka sane यांचं कामकाज चांगल्या पद्धतीने होतं, मग त्यांचा मुलगा आता इलेक्शनमध्ये उभा आहे, त्याला बिनविरोध दिले पाहिजे का?
हां, बिनविरोध देण्यासारखाच आहे त्याचं काम आणि तो पण पूर्णच.
त्याला बिनविरोध दिलेच पाहिजे.
हां, दिलेच पाहिजे.
नक्कीच हे सगळे नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. अजून काही नागरिक आहेत, आपण पुढे जाऊया जरा. माझ्याबरोबर दुकानदार आहे तिथले, त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. तुम्ही datta kaka sane यांना ओळखता?
हो, ओळख.
त्यांचं कशा पद्धतीने कामकाज होतं प्रभागात?
चांगलं होतं. ऐकण्यानुसार तर चांगलं होतं आणि मी पण डोळ्यांनी बघत होतो, चांगलं होतं.
बघत होत.
हो, इथं येऊन बोलायचे वगैरे आमच्यासोबत, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर, सगळ्यांशी नागरिकांशी एकदम.
बऱ्याच वेळा माझ्याबरोबर वैयक्तिक कित्येक वेळा बोलायचे.
बरोबर
न बोलता जात नव्हते इकडं तिकडं.
बरोबर, रिअल आहे ते.
आहे रे, खरं आहे, रिअल आहे ते, काय खोटं नाही.
त्यांचा मुलगा सध्या आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उभा आहे, त्याला बिनविरोध दिलं पाहिजे का मग आता?
नाही दिलं तरी काहीच हरकत नाही, चांगलीच गोष्ट आहे ना दिलं तर.
काकू, किती वर्ष झालं व्यवसाय करताय?
25 वर्ष.
स्वर्गीय datta kaka sane यांना ओळखता का?
हा.
ओळखता?
हं.
कामकाज कसं होतं त्यांचं?
चांगलं होतं.
त्यांचा मुलगा आता निवडणुकीच्या रिंगणात आहे, कसं पाहता त्याकडे?
चांगलं चांगलं पाहत होते. हा, मतदान करणार, हे करणार.
चांगले पाहत, त्याला त्याला मतदान करणार.
हा.
मग आता त्याला बिनविरोध दिलं पाहिजे का मग, कसं बघता तुम्ही?
हा.
हं?
हा.
दिलं पाहिजे बिनविरोध त्याला.
हा.
काकांचं काम खूप चांगलं होतं, सर्वसामान्य नागरिकांना पुढे घेऊन जात होते. त्यांचा मुलगा आता पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात आहे, मग त्याच्या पाठीशी तुम्ही उभे राहणार?
हो. हां हां. हा, राहणार राहणार.
स्वर्गीय datta kaka sane यांना ओळखता?
हो, ओळखते.
कसं होतं त्यांचं कामकाज प्रभागात?
सगळं चांगलं होतं त्यांचं.
कोरोना काळात त्यांनी नागरिकांची मदत करता करता स्वतः त्यांना कोरोना झाला आणि ते देवाघरी गेले. खरं तर सध्या आता त्यांची राजकीय वाटचाल जी आहे त्यांचा मुलगा सांभाळतोय, सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे, मग त्याच्या पाठीशी तुम्ही उभे राहणार का?
हा हा, राहणार राहणार ना.
ज्येष्ठ नागरिक आहेत माझ्यासोबत, आपण त्यांना विचारतोय. काका, तुम्ही datta kaka sane यांना ओळखता?
ओळखतो.
कामकाज कसं होतं त्यांचं?
चांगलं काम होतं.
चांगलं काम होतं. सर्वसामान्यांसोबत नागरिकांशी ना
मिळून मिसळून वागणारा नेता होता.
बरोबर, मिळून मिसळून वागणारा नेता होता. मग आता कसं पाहताय तुम्ही, त्यांचा मुलगा आता इलेक्शनमध्ये उभा राहतोय, तरुण आहे. प्रत्येक आपण तसं पाहिलं तर अंकुशराव लांडगे यांचे जे पुतणे होते रवी लांडगे, त्यांना बिनविरोध निवडणूक दिली होती. मग आता हे देखील शहराच्या लेवलला त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे datta kaka सानेंनी. त्यांचा मुलगा आता सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्याला बिनविरोध दिलं पाहिजे का?
त्याच्या मुलाला बिनविरोध द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे. तुम्ही सहमत आहे याला?
हा माझं सहमत आहे त्याला.